नमस्कार मित्रांनो, क्रिकेटचा देव म्हणवल्या जाणाऱ्या सचिन तेंडुलकरचे आजही करोडो चाहते आहेत. आजही कित्येक तरुणी त्याच्या प्रेमात वेड्या आहेत. मात्र तुम्हाला माहिती आहे का, एका मराठी सुपरस्टारची पत्नीही सचिनच्या प्रेमात होती. तिला सचिन खूप आवडायचा. ती अगदी त्याच्याशी लग्नही करायला तयार होती. मात्र अभिनेत्यामुळे ते शक्य झालं नाही. या मराठी अभिनेत्याची पत्नी स्वतः देखील मोठी अभिनेत्री आहे. ती आजही सचिनसाठी वेडी आहे. तिच्या चित्रपटाने 90 कोटींची कमाई केली होती. तेव्हा सचिनने तिला व्हिडिओ कॉल केला होता. तेव्हाही ती अगदी भारावून गेलेली. कोण आहे ही अभिनेत्री? ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून लोकप्रिय मराठमोळा अभिनेता अंकुश चौधरी याची पत्नी दीपा परब आहे. कॉलेजला जाण्याआधीपासून दीपाला सचिन तेंडुलकर प्रचंड आवडत होता. दीपाने एका मुलाखतीत तिच्या सचिनवरील प्रेमाबद्दल सांगितलं होतं. दरम्यान तू कोणत्या मुलाला प्रपोज केलंय का असा प्रश्न तिला विचारण्यात आला. त्यावर ती म्हणाली, नाही, मुलाने मला प्रपोज केलंय. मला ज्या मुलाला प्रपोज करायचं होतं त्याला मी करू शकले नाही. सचिन माझा पहिला क्रश होता. माझ्या नवऱ्याने एक शो घेतला होता, तो डायरेक्ट केला होता, तो माझ्यासाठी केला होता. त्यात सचिन तेंडुलकर सेलिब्रिटी होते. तो माझ्या बाजूला बसला होता, त्यामुळे मी खूप खुश होते, असं अभिनेत्री दीपा परब म्हणाली. दीपा परबचा भाई पण भारी देवा हा सिनेमा रिलीज झाला. सिनेमाला उत्तम प्रतिसाद मिळाला. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री दीपा परब आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.